नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. कर्नाटकातील महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याच्या विटंबनेच्या निषेधार्थ अक्कलकोट येथे आंदोलन. कर्नाटकात महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याच्या विटंबनेच्या निषेधार्थ अक्कलकोट येथे निषेध करण्यात आला. शहरातील बस स्थानकासमोर बसवप्रेमींकडून आंदोलन करून तहसीलदार विनायक मगर यांना निवेदन देण्यात आले. माजी नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली सदरचे आंदोलन करण्यात आले. महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या प्रसंगी राहुल वाडे, रुद्रय्या स्वामी, शिवराज जकापुरे, शिवशंकर स्वामी, धर्मा गुंजले, आनंद बुक्कानुरे, प्रशांत लोकापुरे, ऋषी लोणारी, धनराज पाटील, सत्यजित लोके, प्रितेश किलजे, सौरभ हळके, प्रसन्न गवंडी, रोहित देशमुख, रोहन देशमुख, निखिल पाटील, शरणू कापसे, अशोक जाधव, आदर्श पडनुरे, दीपक रोडगे, नागू होळीकट्टी, संतोष स्वामी, अनिल माने, अनिल नागणसूर, सिद्धाराम पाटील, शरण नडगेरी, बसवराज पटणे आदींसह नागरिक व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व जगातील सर्वात प्रथम संसद रचना केलेले व समता नायक श्री जगज्योती बसवेश्वर महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं कर्नाटक राज्यातील बिदर जिल्ह्यात भालकी या तालुक्यामध्ये कटक चिंचोळी या ठिकाणी विटंबना करण्यात आली. तर तिथला जो कर्नाटक सरकारने हा घटना होऊन 8 दिवस झालं तरी या कर्नाटक सरकारला जाग आली नाही आणि आपलं त्या ठिकाणी मोठा समाज बांधव असताना सुद्धा कर्नाटक सरकारला अजून जाग आली नाही. तर मी आव्हान करतो, मी विनंती करतो की कर्नाटक सरकारने लवकरात लवकर त्या आरोपीला अटक करून कारवाई करावी अशी या ठिकाणी अक्कलकोटच्या समाज बांधवाच्या वतीनं मी या ठिकाणी विनंती करतो. महात्मा बसवेश्वर महाराज की
महात्मा 12व्या शतकामध्ये संपूर्ण विश्वामध्ये, संपूर्ण विश्वाला संसदेची रचना त्यांनी दिली, असे महात्मा बसवेश्वर महाराजांची नुकतीच बिदर जिल्ह्यातल्या भालकी येथे काही समाजकंटकांनी मूर्तीची विटंबना करून संपूर्ण समाज बांधवाची मनावर मन दुखावले. त्या प्रसंगी कर्नाटक सरकार अजूनही कोणत्याही प्रकारचं त्यावर ऍक्शन अजूनही घेतलेलं नाही. मी या ठिकाणी संपूर्ण समाज बांधव आणि संपूर्ण बसव सेना, बसव प्रेमीच्या वतीने कर्नाटक सरकारला एक विनंती करतो, नाहीतर आवाहन करतो, अशा समाजकंटकाच्या विरोधात त्वरित कारवाई करून सर्व समाज बांधवांना दिलासा द्यावा या ठिकाणी मी विनंती करतो.